नमस्कार. लोकांच्या तक्रारीनुसार आम्हाला ही माहिती मिळाली होती की या विभागामध्ये इथे खड्डा असल्यामुळे लोकांना बहुतेक गोष्टींना त्रास होत होता. अशा वेळी आम्ही इथे पाहणी केल्यानंतर आमच्या लक्षात आलं की इथे BMCने ऑलरेडी खड्डा करून ठेवलेला होता. त्याचा पाठपुरावठा करण्यासाठी मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतोय, तो व्हिडिओ तुम्ही बघा.
नमस्कार, मी समर्पण थोरात, विक्रोळी कार्यकारी अध्यक्ष आणि माझ्यासोबत गोपालदास सर आणि पूनम थोरात आणि दयाल सर, आम्ही इकडे या ठिकाणी आलेलो आहोत विक्रोळीमध्ये. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की जे पाण्याचं पाईपलाईन जे आहे 10 फूट खोल पाईपलाईन आहे आणि त्याला जे चिरे गेलेले आहेत आणि त्याच्यामुळे इकडे पाणी जे आहे रोज हजारो लिटर पाणी जे आहे वाहतं आणि ते नाल्यामध्ये असंच टाकलं जात आहे. बाजूलाच तुम्ही पाहू शकता की जे गॅस जे एजन्सी आहे तिथे जे कॅप्टन आहेत कोपीकर सर, त्यांनासुद्धा आम्ही भेटलो आणि त्यांनीसुद्धा या समस्येविषयी सांगितलेलं आहे. तर म्हाडा आणि एस वॉर्डमध्ये याचा पाठपुरावा आम्ही सुरू केलेला आहे आणि याला लवकरात लवकर जे याचं सोल्युशन यावं आणि जनतेची जी गैरसोय आहे, जसं तुम्ही बघू शकता की मेन रोडच्या मध्येच जो आहे एक काम जे आहे अर्धवट सोडण्यात आलेलं आहे, याला आम्ही लवकरात लवकर पूर्ण करण्याची आम आदमी पार्टीतर्फे रिक्वेस्ट करणार आहोत आणि याला लवकरात लवकर पूर्ण करणार आहोत. तर जनतेने सुद्धा या गोष्टीला सहकार्य करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
नमस्कार. तुम्हाला व्हिडिओ पाहिल्यानंतर कळलं असेल की इकडे याला किती प्रॉब्लेम होता. त्याचा पाठपुरावठा करून आम्ही या जागी जो खड्डा होता तो त्याच्या संदर्भात BMC तुमच्या म्हाडाशी आम्ही संपर्क केला. संपर्क केल्यानंतर त्यांचे टेक्निकल फॉल्ट आम्हाला कळले आणि त्यांनी तो टेक्निकल फॉल्ट काढून लवकरात लवकर काम करून दिल्याबद्दल आम्ही BMC आणि म्हाडाचे मनापासून समाधान करतो. आम्ही त्यांचे यश आम्हाला आमच्या या कामात यश आलं आणि लोकांची गैरसोय पण पूर्ण झाली, त्यांना काही त्रास होत नाही याची आम्ही काळजी घेऊ शकलो. याबद्दल आम्ही BMC आणि म्हाडाचे मनापासून अभिनंदन.